कणकवली नगरपंचायतीत शिंदेंच्या शिवसेनेसोबत जाण्यास उद्धव ठाकरेंचा नकार. पक्ष पदाधिकाऱ्यांनी आणलेल्या प्रस्तावावर व्यक्त केली तीव्र नाराजी. शिवसेना पक्ष आणि चिन्हाची आजपासून अंतिम सुनावणी. निवडणूक आयोगाच्या निर्णयाला ठाकरेंचं आव्हान. पक्ष आणि धनुष्यबाण कोणाचा? निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष. नगरपरिषद निवडणुकीसाठी भाजपकडून उमेदवारांना एबी फॉर्मचं वाटप, विश्वसनीय सूत्रांची माझाला माहिती. काल संध्याकाळी उशिरा प्रदेश कार्यालयातून एबी फॉर्म रवाना. मनोज जरांगेंच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी आणखी एक जण अटकेत. कांचन साळवीला रात्री उशिरा अटक. कांचन हा धनंजय मुंडेंचा पीए असल्याचा जरांगेंचा दावा. आता पीसीएम, पीसीबी आणि एमबीएची सीईटी वर्षातून दोनदा. मंत्री चंद्रकांत पाटील यांची मान्यता. राज्यातील मुलांनाही दोन प्रवेश परीक्षांमधून मिळणार दोन संधी.